नमस्कार शेतकरी मित्रांनो, थंबनेल पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटलं असेल की ही ती एक वेळेची नुकसान भरपाई अजून येत नाही आहे, आता तुम्ही म्हणताय डबल येईल, तर खरंच डबल येणार आहे शेतकरी मित्रांनो. ती कशा पद्धतीने येणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना येणार आहे, कोणत्या मंडळातल्या शेतकऱ्यांना येणार आहे आणि किती येणार आहे, या सर्व गोष्टीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये अतिवृष्टीचं भयानक नुकसान झालेलं आहे, परंतु यावेळेस ही अतिवृष्टी फक्त एकदाच पडलेली नाही आहे. ही अतिवृष्टी जू जूनमध्ये पडलेले आहे, मे मेमध्ये थोडी बहुत पडलेले आहे, जूनमध्ये पडलेले आहे, जुलैमध्ये पडलेले आहे, ऑगस्टमध्ये पडलेले आहे आणि सप्टेंबरमध्ये पडलेले आहे. त्यामुळे यावेळेस जी झालेली अतिवृष्टी ही महाभयानक अतिवृष्टी आहे. बोललं जाते की याच्या अगोदर इतका भयंकर पाऊस कधी पडलाच नव्हता, परंतु पडला तोही प्रत्येक महिन्यामध्ये प्रत्येक वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीची नोंद झाली आहे. आणि महाराष्ट्रातले मराठवाडा तर संपूर्ण आहेच, परंतु महाराष्ट्रातले जास्तीत जास्त जिल्हे हे अतिवृष्टीनं बाधित झाले आहेत. परंतु याच्यामध्ये राज्य शासनानं सुरुवातीला बावीसशे कोटी रुपयाचा निधी जाहीर केला आणि तो निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग व्हायलाही काही जिल्ह्यामध्ये सुरुवात झाली. सर्वच जिल्ह्यामध्ये जर अजून अनुदान वाटपाला सुरुवात झाली नसली तरी काही जिल्ह्यामध्ये व काही मंडळामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईची मदत शेतकऱ्यांच्या खात्यात जात आहे. आता ह्याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आजचा आपला तो म्हणजे अतिवृष्टी नुकसान भरपाई कोणत्या शेतकऱ्यांना डबल येणार. विषय कसा शेतकरी मित्रांनो, या अगोदर एक आपण व्हिडिओ बनलेला होता आणि तो व्हिडिओ म्हणजे राज्य शासनानं नुकसान भरपाई साडेआठ हजार रुपये हेक्टरीप्रमाणे जाहीर केलेला आहे. मग आता महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये काय की अतिवृष्टी नुकसान भरपाई ही डबल कशी येणार. शेतकरी मित्रांनो, ऑगस्टमध्ये ज्या ज्या शेती पिकाचं नुकसान झालं होतं, ज्या ज्या शेतकऱ्यांचा ऑगस्ट महिन्याच्या अतिवृष्टीनं नुकसान झालं होतं व ऑगस्ट महिन्यामध्ये जो पडलेला पाऊस होता आणि त्या पडलेल्या पावसामध्ये जे जे मंडळ एकशे पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली होती त्या मंडळासाठी बावीसशे कोटी रुपयाचा निधी राज्य शासनानं परवाच मंजूर केला आहे. परंतु तो मंजूर करत असताना थोडं लक्ष देऊन ऐका शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सर्व गोष्टी समजून जातील. ऑगस्टमध्ये पडलेली जी अतिवृष्टी होती त्यावेळेस नुकसानीचे पंचनामे राज्य शासनानं पोचते झाले आणि त्या नुकसानीच्या पंचनाम्यामध्ये जितकं नुकसान झालं होतं तितक्या नुकसानीचा रिपोर्ट राज्य शासनापर्यंत पोचलेला होता आणि त्यासाठी राज्य शासनानं बावीसशे कोटी रुपये मंजूर केले. हा मुद्दा झाला वेगळा. परत अतिवृष्टी कधी झाली? सप्टेंबरमध्ये. ऑगस्टपेक्षाही जास्त अतिवृष्टी ही सप्टेंबरमध्ये झाली. त्यामुळं जे ऑगस्ट महिन्यात जे सुटलेले मंडळं होती ते मंडळं सर्वच्या सर्व सप्टेंबरच्या अतिवृष्टीमध्ये नोंदली गेली. त्यामुळं शंभर टक्के सर्वच मंडळं ह्याच्यामध्ये नोंदली गेली. परंतु महत्त्वाचा मुद्दा ह्याच्यामध्ये हा आहे शेतकरी मित्रांनो, ऑगस्टमध्ये ही नुकसानीची टक्केवारी कमी गेलेली होती आणि ऑगस्टमध्ये जे नुकसानीचे बाधित मंडळं होती ते कमी गेलेली होती, परंतु स ऑग सप्टेंबरमध्ये सर्वच्या सर्व मंडळं ही बाधित झालेली होती. आता थोडं लक्ष द्या, ऑगस्टमध्ये ज्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टीने नुकसान झालं होतं, ऑगस्ट महिन्यामध्ये अतिवृष्टीनं ज्या शेतकऱ्यांचं एकशे पासष्ट मिलीमीटर पाऊस पडल्यामुळं नुकसान झालं होतं त्या शेतकऱ्यांना राज्य शासनानं निधी मंजूर केला, साडेआठ हजार रुपये हेक्टरीप्रमाणे मदत मंजूर केली. हा विषय वेगळा. परत परत सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी झाली. पहिला टप्प्यात तर ही अतिवृष्टी बाधित झालीच, परंतु दुसऱ्या टप्प्यात सप्टेंबरच्याही डबल अतिवृष्टी बाधित झाली. त्यामुळं ऑगस्टमध्ये ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं अनुदान पडेल, ऑगस्टच्या अतिवृष्टीने बाधित झालेल्या शेतकऱ्यांना जे अनुदान पडेल ते ऑगस्टच्या माध्यमाचं असेल, पहिल्या टप्प्यात सध्या जे पडत असलेलं. मग सप्टेंबरमध्ये पडलेल्या पावसाचं काय? तर राज्य शासनानं सप्टेंबरमध्येही पडलेल्या पावसाचं अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे मिळालेली माहिती अशी आहे की ऑगस्टमध्ये जे बाधित झालेले शेतकरी आहेत त्यांनाही अनुदान पडेल, परंतु सप्टेंबरमध्येही ज्या शेतकऱ्यांचं त्याच शेतकऱ्याचं जर नुकसान झालं असेल तर ती नुकसानीची टक्केवारी वाढलेली असेल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला वाढीव निधी मिळून जाणार आहे. आता अजून एक याच्यामधला क्ल्यू आणि महत्त्वाची गोष्ट शेतकरी मित्रांनो, आता शेतकरी ह्या कन्फ्युजनमध्ये आहेत. जर ऑगस्टमध्ये अतिवृष्टीची नोंद आमच्या मंडळामध्ये झाली, त्याचं बाधित क्षेत्र जर सत्तर टक्के धरलं गेलं, उर्वरित क्षेत्र किती उरलं? तीस टक्के. म्हणजे साडेआठ हजारातून सत्तर टक्के काटले, पाच साडेपाच सहा हजार रुपयाने हेक्टरी तुम्हाला अनुदान भेटेल ऑगस्टचं. उर्वरित जो तीस टक्के उरवलेला आहे त्या तीस टक्क्याचं अनुदान मिळणार की डबल मिळणार, हा महत्त्वाचा मुद्दा आहे याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो. परंतु सध्याच्या जर माहितीप्रमाणे जर आपण पाहिलं गेलं तर तुम्हाला जर पहिल्या टप्प्यामध्ये ऑगस्टच्या जर अनुदान हेक्टरी तुम्हाला सात हजार, साडेसहा हजार किंवा आठ हजार पडू द्या, ऑगस्टमध्ये नुकसानीची टक्केवारी तुमची जर ऐंशी टक्के गेलेली असेल तर ऐंशी टक्क्याप्रमाणे तुम्हाला पैसे मिळणार. आणि जर सप्टेंबरमध्ये उर्वरित क्षेत्र वीस टक्क्याचं जर बाधित धरलं गेलं तर त्या वीस टक्क्याचं अनुदान तुम्हाला सध्या मिळणार. म्हणजे तुम्हाला मिळालेली जी अगोदर रक्कम आहे ती रक्कम तुम्हाला साडेआठच्या साडेआठ मिळणार नाही, ह्याच्यात ह्याच्यात काहीही दुमत नाही आहे. कारण त्या साडेआठमधून तुम्हाला जर बाधित क्षेत्र सत्तर टक्के जर दाखवलं गेलेलं असेल तर उर्वरित क्षेत्र तुमचं जे तीस टक्के उरतं आहे तर उर्वरित त्या तीस टक्क्याचं अनुदान तुम्हाला सप्टेंबरच्या हप्त्यामध्ये मिळणार आहे. त्यामुळं सत्तर टक्के नुकसानीचं अनुदान तुम्हाला ऑगस्ट महिन्याच्या अनुदानाच्या मंजूर झालेल्या रकमेतून मिळेल आणि उर्वरित जे तीस टक्के जे तुमचं क्षेत्र चांगलं धरलं गेलेलं होतं, सत्तर टक्के बाधितच्या नंतर जे उरलेलं क्षेत्र असतं तीस टक्के ते नुकसान न झालेलं धरलेलं गेलेलं होतं, तर उर्वरित जे तीस टक्के उरलेलं क्षेत्र आहे तर ते उर्वरित तीस टक्के क्षेत्र तुम्हाला सप्टेंबरच्या अतिवृष्टी नुकसान भरपाईमध्ये धरलं जाणार आहे. आणि ज्या पद्धतीनं ऑगस्ट महिन्यातल्या नुकसानीची नुकसानीप्रमाणे तुम्हाला अनुदान दिलं गेलेलं असेल सत्तर टक्क्याचं, तर उर्वरित तीस टक्क्याचं अनुदान तुम्हाला सप्टेंबरच्या सप्टेंबरचा निधी अजून येणं बाकी आहे, त्याची घोषणा होणं बाकी आहे आणि राज्य शासनाकडून बोललं जातं आहे की लवकरात लवकर याची घोषणा केली जाईल, कारण पुढील दोन ते दिवस दोन तीन दिवसात मोठी घोषणा होणार आहे असं बोललं जात आहे. अनुदानाची तर घोषणा होणार आहे याच्यात वाद नाही, परंतु ती घोषणा कर्जमाफीची आहे की अतिवृष्टी अनुदानाची आहे? अतिवृष्टी अनुदानाची तर असणारच, यात वाद नाही, कारण या अगोदर बावीसशे कोटी रुपयेपेक्षा जास्त निधी राज्य शासनाकडून मंजूर करण्यात आला, परंतु अजूनही सप्टेंबरच्या अतिवृष्टीचा निधी राज्य शासनानं जाहीर केलेला नाही. आणि सप्टेंबरच्या अतिवृष्टीचं अनुदान जाहीर झाल्यानंतर लागलीच अगोदरच्या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचे तुम्हाला अनुदान खात्यावर पडेल आणि नंतर सप्टेंबरचा निधी जाहीर केल्यानंतर उर्वरित रक्कम अजून तुम्हाला त्यांच्या खात्यावर डबल पडेल. त्यामुळं जे मंडळं ऑगस्टमध्येही बाधित झालीत आणि जे मंडळं सप्टेंबरमध्येही बाधित झालीत अशा दोन्हीचाही अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर येणार आहे. ज्याप्रमाणे ऑगस्टचं अनुदान आता पुढील एक दोन चार दिवसात येईल, परंतु उर्वरित सप्टेंबरचं अनुदान हे राज्य शासन पुढील एक ते दोन दिवसात मोठी घोषणा करणार आहे आणि त्याच्यानंतर उर्वरित सप्टेंबरचं अनुदान तुमच्या खात्यामध्ये पडून जाईल. त्यामुळं दोन वेळेस अतिवृष्टीमध्ये नोंद झालेले जी मंडळ आहेत त्यांना डबल अनुदानाचा लाभ शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता ह्याच्यामध्ये विषय कसा आहे, सुरुवातीला साडेआठ हजार रुपये जाहीर करण्यात आले, परंतु राज्य शासनाकडून सर्व शेतकऱ्यांची अपेक्षा आहे की साडेआठ हजारानं शेतकऱ्यांचं काही होणार नाही. त्यामुळं याच्यामध्ये अजूनही भरीव मदत राज्य शासनानं करेल अशी अपेक्षा आहे, कारण मोठी घोषणा आहे असं बोललं जात आहे. याचा अर्थ राज्य शासन उर्वरित हे साडेआठ हजार सोडून बाकीचे अजून प्लस याच्यामध्ये काय टाकता येतील का, हा प्रयत्न राज्य शासनाकडून करणं गरजेचं आहे आणि तो नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के होईल अशी अपेक्षा आहे. कारण प्रत्येक वेळी राज्य शासनाकडून एकच बोललं जात आहे की आम्ही यावेळेस नियम अटी बाजूला ठेवणार आहोत. जर तुम्ही अनुदानाच्या नियम अटीमध्ये जर बदल केला तर निश्चित स्वरूपात तुम्हाला ह्या दोन ते चार दिवसामध्ये एक चांगली गुड न्यूज येऊ शकते. राज्य शासन ज्याप्रमाणे ऑगस्ट महिन्यातील साडेआठ हजार रुपये जाहीर केले त्याप्रमाणे परत सप्टेंबर महिन्याचेही साडेआठ हजार जाहीर करू शकतं. अपेक्षा करूयात, परंतु राज्य शासनाकडून कोणती गुड न्यूज येते हेही पाहणं गरजेचं आहे. आणि पुढील दोन ते दिवस तीन ते दोन ते तीन दिवसात ही मोठी खुशखबर शेतकऱ्यांना मिळू शकते. आणि आपलं पाहणं गरजेचं आहे की ऑगस्ट प्लस सप्टेंबर दोन्हीचंही अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जर प्लसमध्ये आलं तर शेतकऱ्यांना निश्चित ह्याचा फायदा होणार आहे. धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.